व्यासपीठावरती आलेले माझे सर्व मित्र हो त्यांचे मी आभार मानतो खास करून आमिर खान यांना मी फक्त सांगितलं की असं असं ट्रेलर रिलीज आहे आणि आमिर यायला पाहिजे हो त्याच्यामुळे कुठच्याही असा विचार न करता मी बघून सांगतो बिनतो असं काही न करता आमिरने तत्काळ हो म्हटल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो मी तसेच माझे हिरानी अमिदास जोशी आशुतोष गोवारीकर हे ज्या ज्या वेळेला या स्टोरीमध्ये कधी कधी काही अडथळे आले किंवा काही काही प्रॉब्लेम्स आले किंवा कुठची गोष्ट आली तर अनेकदा आशुतोष राजकुमार इराणी आणि अभिजात यांनी त्या प्रॉब्लेम प्रॉब्लेमबद्दल मार्ग काढून आम्हाला दिलेले आहेत आणि त्यांचा खूप मोठा सहभाग या चित्रपटामध्ये आहे त्याबद्दल त्या तिघांचेही मी आभार आज आल्याबद्दल आभार आणि त्यांनी चित्रपटाला त्याबद्दलही त्यांचे सर्वांचे आभार अविनाश गोवारीकर यांनी या फोटोशूट प्रेशरमध्ये का असे ना पण केले पण <laughs> प्रेशरमध्ये तो चांगलं काम करतो हेही आपल्या लक्षात आलं तर अविनाश चे देखील आभार माझे मित्र साजिद खान यांचे देखील मी आभार मानतो ते आहेत इथे आलेले आहेत इथे आले साजिद मी सांगायचं म्हणजे मी मुद्दा म्हणून आपल्याला ही गोष्ट आज आवर्जून सांगणार आहे दोन हजार साली ज्या वेळेला मी एका वेगळ्या पक्षा पक्षात होतो आणि त्यावेळेला मी त्या पक्षामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या सुरू होतं राजकारण त्या सगळ्या गोष्टीला वैतागून कंटाळून मी एक रिव्हरचा गिअर टाकला होता आणि मला असं वाटत होतं की नको ते राजकारण मला जायचंच नाही तर राजकारणामध्ये कुठे काही करायचंच नाही मला इच्छाच नाही मला आणि मला असले काहीतरी गोंधळ बिंदळ घालून मला काही करायचं नाही राजकारण हळूहळू सोडून देतो मला कुठे धक्केही द्यायचे नव्हते काही करायचं नव्हतं त्या मी साजिद नाडिंदवार आणि मी आम्ही अनेकदा सतत भेटायचो बोलायचो आपल्याला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायची आपल्या मला फिल्म सुरू करायची मला फिल्म प्रोड्यूस करायची वगैरे हो वगैरे हो एके दिवशी मी पुन्हा राजकारणामध्ये वळण्याचं कारण ते सांगितव आहेत हे एक त्यांचं अंग आहे नाही त्यांनी मला फक्त एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई मैं प्रोड्युसर हूं प्रोड्यूसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है क्या क्या करना पड़ता है मुझे मालूम है राज ठाकरे प्रोड्यूसर बनके वो सारी चीजें करते हुए मैं देख नहीं पाऊंगा <laughs> <laughs> आप जहां पे हो आप वहां पे रहो फिल्में तो बनती रहेगी आगे भी बनाएंगे अभी भी बनाएंगे अरे तो मैं परत में राजकारण मे इन्वॉल्व पर आज इतक वर्षा आज एक प्रोडक्शन कंपनी सुरू केली आणि प्रोडक्शन कंपनी सुरू करताना मला तेजस्वी पंडित भेटल्या तर होतेच आणि या सगळ्याच्या तर मराठी फिल्म उत्तम चित्रपट मराठीमध्ये बनतायत परंतु ज्या प्रकारचे इतर रिजनल फिल्म ज्या प्रकारच्या मोठ्या उतर दिसत आहेत त्या प्रकारे आपल्याला मराठी फिल्म देखील मोठी करणं मोठी बनवणं ही गरजेची आहे आवश्यक आहे असं मला आम्हाला सगळ्यांनाच वाटत होतं आणि त्याच्यामधनं ही एक एक नंबर नावाचा चित्रपट आज उभा राहिला इथे केदार शिंदे आहेत की मला माहिती नाही आहेत का केदार शिंदे परंतु मी त्यांचे देखील आभार मानेन कारण एक नंबर हे टायटल त्यांनी दिलं त्यांनी सांगितलं की हा हे त्या टायटल असावं आज इथे या टीम मध्ये काम करणारे सगळ्यांनीच मेहनत घेतली आज अजय अतुल इथे आहेत अजय अतुल यांच्याबद्दल मी आता काय सांग किती वर्ष आपण आपण एकत्र काम करतोय त्याला काय अजय आणि अतुल यांना मी त असं म्हटलं की ताक पण कळते आणि ताडी पण कळते म्हणजे चांगलं चांगलं करायचं कळतात त्याच्यामुळे माझे अनेक वर्षापासून जे मित्र आहेत ते आज या प्रोडक्शन कंपनीचे ते देखील एक साथीदार आहेत त्याच्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानतो आज त्याचे चित्रपटाचे लेखक अरविंद जगताप इथे बसलेले आहेत कथा ही तेजस्वी पंडित आणि धैर्य या दोघांची असली तरी या सगळ्या गोष्टीला एक दर्जेदार वळण आमचे लेखक अरविंद जगताप आणि आमचा विनायक पुढे विनायक हा चष्मा अरे उभे राहत लोकांनी प्रचंड मेहनत घेतली अजूनही आमचे जोशी इथे बसलेले आहेत त्यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली अनेक लोक आहेत राजेश महापौसकर राजेश ज्या वेळेला पहिल्यांदा कथा ऐकवली एक प्रत्येकाचा एक झोर असतो चित्रपट करण्याचा एक काय म्हणतो आपल्याला एक प्रत्येकाचा एक थॉट प्रोसेस असतो की मी या प्रकारे मी चित्रपट करेल तर मी जेव्हा कथा जेव्हा त्यानंतर ही छोटी ऐकवल्यावरती म्हटलं राजेश झेपल नक्की झेपेल आणि मग अशी जरी ते सांगितले त्याप्रमाणे खरच येते मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा आहे एका लाईन मध्ये सगळे जण सगळ्या टीम आत शिरले आणि एक अप्रतिम कलाकृती इथे केलेली आहे माझे इथे मित्र संजय पुणे इथे बसलेले आहेत त्यांचा चित्रपटामध्ये मोठं काम आहे त्याच्यात आमचे राया भावे आले तिथे मला माहिती नाही राया भावे असतील आमचे पुष्कर श्रोतपी असतील अनेक जण आहेत बाप करा कोणाचं नाव राहून गेलं असेल तर आमचे अजित गुरे इथे आहेत असलेले संजय मेमाने खूप सुरुवातीपासून त्यांना खूप त्रास दिला की कशा प्रकारची कलर स्कीम पाहिजे वर आणि अर्थातच ते उत्तम योग्य आहेतच परंतु मी काहीतरी त्रास दिला त्याबद्दल त्यांना काही त्रास झाला नसेल अशी माझी अपेक्षा आहे अनेक लोकांना मी थोडा बहुत त्रास दिलेला आहे त्याबद्दल मी आता आजच्या दिवशी दिलगिरी व्यक्त करतो नंतर सांगू नका परंतु हा चित्रपट एक उत्तम चित्रपट झालेला आहे तेजस्वी धैर्य हे सर्व राजेश बापूसकर अजय अतुल हे सर्व दुसरे आमचे कुणाल करण ते देखील त्यांनी देखील एक या चित्रपटात एक गाणं पाडवलं आहे आभार मानतो आणि या चित्रपटाची सगळी या सर्व टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो मराठी मधली आजपर्यंतची सगळ्यात मोठी ब्लॉकबस्टर चित्रपट हा ठरू दे अशी एक आशा अपेक्षा बाळगतो झी ने आम्हाला जी साथ दिली सुभाष सुभाषजी सुभाषचंद्र गोयल यांच्याकडे मी जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि हा चित्रपट आज झीने आज हातामध्ये घेतलाय सगळ्या गोष्टी आज झी करतय झी स्टुडिओ करतायत त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो अजून कोणाचे नाव गेले असतील तर मला कळवा मी जाईल त्यांची आभार मानायला तयार आहे वर्धा अभी हा इकडे आहे मगाशी आमिर ने साजिद भाईना विचारलं की वरदा तो बोले हा प्रोड्युसर आहे म्हणजे बोले पुतली चलेगी तो उसकी चलेगी मेरेनी देखने ट्रेलर देखना कुठले जले, जले, जले की <laughs> तो उसके जलेगे, मेरे जले की तो बनता बोली तुमचे देखील मला पूर्वक आभार सगळ्या सगळ्या आख्या टीमचे आभार धन्यवाद